संवाद नात्यांचा प्राणवायू. आपल्या आजूबाजूला असंख्य नाती असतात. आई वडील, भाऊ बहीण, मित्र, जोडीदार, सहकारी ही नाती आपण जन्माला आलो तेव्हापासून आपल्यासोबत असतात. पण या नात्यांना खऱ्या अर्थानं जगवण्याची ताकद केवळ संवादात असते. जेव्हा आपण आपल्या भावना उघडपणे आणि समजुतीने मांडतो, तेव्हा समोरच्यालाही आपल्या मनाचा अंदाज येतो. मौन अनेकदा गैरसमजांना जन्म देते आणि एक छोटासा संवाद कित्येक वर्षांचे अंतर क्षणात मिटवतो. खरं तर संवाद ही केवळ बोलण्याची क्रिया नाही, तर समजून घेण्याची आणि समजून सांगण्याची प्रक्रिया आहे. यामध्ये श्रवण जितके महत्त्वाचे, तितकेच मनापासून बोलणे हे देखील महत्त्वाचे आहे. आजच्या धावपळीच्या जगात आपण अनेक वेळा वेळ नाही या कारणाने संवाद टाळतो. पण लक्षात ठेवा, संवाद नसेल तर नाती शुष्क होतात. संवाद असेल तर नात्यांना नवचैतन्य मिळते. म्हणूनच प्रत्येक नात्याला रोज थोडा संवाद द्या, तोच नात्यांचा प्राणवायू आहे. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.